तर गाईज, स्वागत तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे आपल्या साई दिंडी सोहळ्याचा लास्टचा दिवस. बघू शकता चेतो बसले इथं. चेतो काय करतो? गाईज, आपली एक रील येणार आहे. चेतो चैतन्य एडिट्स आपला एडिट करून देणार आहे. तर चहा बी होता सगळं, चहा बी पिऊन घेतला. काही जरा आज ब्लॉग लेट बनवले. बघू शकता पालखी इथं आहे, पालखीला काढायचं. जय.
साईराम राजदंड तिथे. साईराम राजदंड कुठे?
फोटोग्राफर बघा गाईस, डेंजरचे फोटोग्राफर आणले.
ओम साई.
श्री साई. गाईस बघू शकता हर्षदच्या हाताने चिपकवले. झोपाले वाटतं सकाळीच. आलं झोपू झाली तर नंतर जाऊ. चले साई म्हणतो निघा गाईस. बघू शकता आमचे अध्यक्ष आलेले आहेत.
ओम साईराम.
ओम साईराम.
इकड नाही, इथनं निघाला ना.
ए इथून चला.
नाही, इथनं आहे चांगला रस्ता.
आता पोहोचलेलो आहे आम्ही आमच्या नाश्ता करायच्या स्टॉप जवळ. आला तुझा भाई, बंद कर दे. अरे इथं बसले सगळे.
आलो मंदिरात आणि बघा जुन्या काळाचं मंदिर आहे. आतमध्ये शिवलिंग आहे गाईज. मागच्या वर्षी पण आलतो आम्ही. जबा.
एकच वाघ. चल लवकर.
गाईज, पालखी गेले पुढं आणि इथं आम्ही थांबलो जरा खायला.
मामाने आम्हाला ठेचा दिले.
मामाने दिले ठेचा ना भाकर, एकच नंबर ना कांदा दिले.
चांगली आग होणार आहे गाईज.
<laughs> आग होणार. कशी लागते? काले का तिकडे?
तिकडे.
एक नंबर. आता इथं थांबल्यावर जरा नाश्ता करायला पालखी थांबवली इथं. पेपर बोट घेतला ना खायला. खायला आहे का काही? नाही माहिती. बघा गाईस, मंडळाला पेपर बोट आलेला आहे आम्हाला, पेपर बोट.
बघा गाईस, सगळी बसल्या इथं जेवायला. दादा, अजून किती किलोमीटर बाकी आहे आपल्याला जायला?
11 किलोमीटर बाकी आहे.
11 किलोमीटर इथून?
इथून 11 किलोमीटर.
म्हणजे तरी पण किती वाजेपर्यंत पोहोचू आपण?
आपण 6, 6:30 पर्यंत पोहोचू.
6, 6:30 वाजता. ठीक आहे. जेवायला कसं आले मग?
एकदम
एक नंबर. चला, साईराम. जेवासाठी थांबल्या होता. बघू शकता इथं. ताट वगैरे वाढून घेतले. बस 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 बस.
सचिन.
गाईस, ताट भरलेलं आहे अक्का. येऊ द्या ना, पापड द्या ना.
गुलाबजामुनचा पण डबा आहे.
बस, एक बोलले होते, दिले. गाईस, सगळी पाहुणे असते इथं नाही तर आपल्या साई बंधू. आम्ही आलो शिवाजी महाराजांचं. आम्ही म्हणजे देवला जवळ थांबल्यावर तुम्ही बघू शकता, इथं गणपतीचं मंदिर आहे गाईस. आतमध्ये फोन अलाउड नाही, तरी पण तुम्हाला दाखवतो. जिथपर्यंत दाखवू शकतो तिथपर्यंत दाखवतो काही. चप्पल काढून घेतो. आपल्या साई बंधू इथं बसले गाईस.
फटाफट लाईक करो.
काय बोलतो? काय गाईज, ऍक्शन फोर घेऊन आले.
फटाफट लाईक करो.
चा बाबू ड्रायव्हर बसलेला आहे गाईज इथं. काय बोलशील मग, कसं वाटतं?
Okay,
good feeling का? ए सक्षम.